अडकून बसलो उगाच उगाच.
तुझ्या आईला म्हटलं सुटतो का नाही, एवढासा दरवाजा
नमस्कार.
नमस्ते.
तिघं मिळून आला अगदी दत्तात्रयासारखं.
ते मी आणि नाम्या निवडणुकीच्या कामासाठी तालुक्याच्या गावाला निघालोय.
हो हो,
छान छान छान, बसा बसा बसा
हा बस.
बस.
बस. तालुक्याच्या गावाला निघाला. हा, मी तुम्हाला सगळं समजून सांगितलेलं आहे. हा, निवृत्तीनाथ बाळा, तुझं कसं काय चाललं?
काय नाही, माझं असं विशेष काहीच नाही.
अरे कर्तबगार तरुण तू, काहीतरी केलं पाहिजे.
नाही, करायचं खूप मनात आहे हो, पण घरी आई आहे, थोरला भाऊ आहे.
अरे माझ्या बोळसट नाथा, आईच्या आणि भावाच्या पंखाखाली किती दिवस राहणार?
हो ना, पण त्याला इलाज नाही दुसरा.
अरे इलाज का नाही? त्यासाठी अंगामध्ये धमक पाहिजे.
धमक?
हो, सांग तुझ्या आईला, टाका माझी वाटणी म्हणाव.
हा,
हो, माझ्या हक्काचं घर, माझ्या हक्काची जमीन. सांग
हक्काची जमीन नाही, आईला नाही पटायचं.
का नाही आईला पटायचं? होय.
हाव.
हा, अरे आता तुझ्यासारख्या तरुणानं आपल्या भविष्याकडे बघितलं पाहिजे. आई नुसतं पाय धरण्यापुरते बस, वाकायचं 10 वेळा वाकी.
तसं त्याला काय कमी नाही, मनात आणलं तर काय वाटेल ते करून दाखवला निवृत्ती.
याच्या मनात येत नाही ना. अरे मला सांग, बाप दादानी मर मर माती जाय पण कामं केली, मिळवलं काय? मातीच ना.
तर
थोडाफार पैसा मिळवला असं नाही असं नाही, पण या लोकशाहीच्या जमान्यामध्ये सत्ता, अधिकार, मान मराठा महत्व. झक मारीत पैसा पायाशी लोन घेत होते बोल. अरे आम्ही आता थकलेली गोडी, तुमच्यासारख्या तरुणाने पुढे आलं पाहिजे आणि लोकशाहीचा रथ आता खांद्यावर घेतला पाहिजे. काय रे?
तर माझा मोठा भाऊ असतो तर कवाच वाटण्या करून घेतल्या असते, सोडतो का काय?
आणि मग हे निवृत्तीनाथ, लागा कामाला, चला आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. अरे असा वैताग आणायचा, धसमुसळपणा करता का बशात फोडायच्या, भीक नको पण कुत्रावर असं झालं पाहिजे त्यांना.
मग
उठा.
ठीक आहे, मग बघतोच मी प्रयत्न करून.
आता बघतोस काय
हा
करून टाकायचं.
आम्ही आहे तुझ्या पाठीशी.
मग
मग मी होतो पुढं. साहेबराव.
चला चला, तू वाकू नको रे.
साहेबराव बघतो याच्याकडे.
नाही वागता येतच नाही. डॉक्टर मारा मुसळे यायला मारत असणार रोग्यांना बहुतेक.
उद्या यायचं कळलं ना? चला.
काय रे आजारी होतो रे, कशाला एवढं जागरण करायचं रात चौकात? डॉक्टर मुसळे तुम्हीच काय? लगेच आले बरोबर झोपा.
झोपा तुम्ही, झोपा झोपा झोपा.
आपण मी कशा करता,
अहो मी तपासतोय ना, मध्ये बोलू नका. रोगी म्हणून आलात ना माझ्याकडे तुम्ही,
अहो निरोगी म्हणून आलोय हो.
मग चालते वा.
अहो तुम्ही निवडणुकीला उभे राहणार असं समजलं म्हणून आलो होतो.
तुम्हाला कळलं तर
तर
थांबा.
काय झालं?
निवडणुकी संबंधी काही बोलायचं असेल तर पहिले त्या टेबलावरून खाली उतरा.
आणि अरे
उतरा.
आणि त्या खुर्चीत बसा.
म्हणजे एवढ्या खालच्या लेवलला जाऊन बोलायचं.
हा, रोग्याचा संबंध टेबलाशी, निवडणुकीचा संबंध खुर्चीशी.
हा, आणि
तेव्हा खुर्चीत बसा.
असं आहे. मला पहिल्यांदा कळलंच नाही. लय भारी विचार होता तुमचे.
असं बोला.
ये तुम्ही निवडणुकीला उभ्या राहताय असं कळलं.
हो हो हो
मला पण निवडणूक लय आवडते.
हो, मला लोकशाही आवडते.
ते या आईला द्या टाळी. तुमचं आमचं जमलं या पॉइंटवर.
तुम्ही याच गावचे काय?
एवढा चेहऱ्यावरनं वाईट दिसतो का मी?
नाही तसं नाही हो.
आपला तो हा इकडचा ते हे तराळवाडीचा. लोकशाहीसाठी तुमच्याकडे आलो.
माझ्याकडे म्हणजे?
काय लोकशाहीच्या निवडणुका म्हणल्या की आपण कुठं बी धावत जातो.
हा,
त्यातून म्युन्सिपाल्टीच्या निवडणुका काय खायचं काम आहे काय?
मग तुम्ही आम्हाला निवडून आणणार तर?
तेवढ्यासाठी तर इथं आलो. <laughs> अहो, गेल्या 10 वर्षात 15 उमेदवारांना निवडून दिलं, तुम्ही 16.5वे.
हा
म्हणजे काय ते निवडणुकीचं टेक्निक पूर्ण माहिती आहे ना.
हा हा हा
तुम्ही फक्त एवढा करा, या कामासाठी तुम्ही आम्हाला काही पैसे द्या.
हा
100 रुपये जास्त नाही काय, बाकी समजा आपण बघून घेतो.
हा हा वा वा.
तुम्ही 10-20 हजार रुपये खर्च करणार असाल,
अहो ती तयारी ठेवलेलीच आहे.
मग तुम्ही निवडून आलाच म्हणून समजा.
अहो तुम्हाला असं नक्की वाटतं का?
तर आता आणि काय सांगताय?
अहो काय सांगू तुम्हाला, अहो 5 वेळेला प्रयत्न केला, 5 वेळेला पडलो.
आणि काय होणार आहे दुसरं? नाही म्हणजे या टायमाला असं नाही होणार. <laughs>
आयुष्यात एक महत्वाकांक्षा आहे, म्युन्सिपाल्टीत निवडून यायचं.
बघून घ्या या वेळेला सक्सेस मिळतंय का नाही ते. <laughs> 100 रुपयात, 100 रुपयात, 100 रुपये. हे तुमच्या विरुद्ध ते उकळे वकील उभे आहेत नाही काय?
अरे वा, तुम्हाला माहिती आहे सगळं.
लोकशाहीसाठी समधी माहिती ठेवावी लागते. <laughs> आता मुसळ्यानी उकळ्यांना उकळात घातलंच म्हणून समजा. <laughs>
हा त्याच्या वकील साहेब, अहो या उखळ्यांचा उखळीवार उडाला की त्या मुसळाच्या मुसळ्याच्या ठिकऱ्या ठिकऱ्या उडायला पाहिजेत. तुम्ही काय बी चिंता करू नका. अहो कंची बी निवडणूक म्हणजे आमच्या आजचा निस्ता मळ आहे मळ.
तुम्ही बिलकुल काळजी करू नका.
नी
नाही म्हणजे तुम्ही पैशाची मुळीच चिंता करू नका. पण काय एवढी निवडणूक मात्र मी जिंकायला हवी.
जिंकली म्हणून समजायची. अहो आम्ही कशासाठी धावत आलो इथं? तो डॉक्टर मुसळे आहे ना, त्यानं 3 वेळेला माणूस पाठवला होता मला बोलवाया.
काय सांगताय?
हा, पण आपण शाप सांगितलं येत नाही म्हणून.
काय? वा,
आपण सांगितलं आपण उखळे वकिलाच्या पाठीशी उभं राहणार आहे, कारण माणूस सच्चा आहे, कारण माणूस दुसऱ्याच्या उपयोगी पडणार आहे.
व्हेरी गुड, बरोबर, करेक्ट. वा वा नामदेवराव, माझा अगदी पूर्ण भरोसा आहे तुमच्यावर.
अच्छा वकील साहेब, आता निघतो आम्ही.
हो हो,
म्हणजे लगोलाग तुमच्या कामाला आपलं लागलं पाहिजे.
बरोबर.
कसं आता काम म्हणजे पैसा आलाच की हो.
हो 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 ना.
मग काढा.
हा आता लगेच?
हा, अहो कंचं बी काम पैशा बिगर होत नाही बघा.
हो हो हो.
हा, 200 रुपये चालतील, लागेल तसं येऊन घेत जाईन.
हो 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 चालेल.
हा, पण एक ध्यानात ठेवायचं, आपण निवडणूक जिंकणार म्हणजे हा.
काय जिंकणार?
अच्छा.
अच्छा,
महिनाभर तेच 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 ऐकून ऐकून कटाळा आलाय मला. मला माझी वाटणी पाहिजे एवढंच कळतंय.
अरे माझ्या लेकरा, गेल्या 4 पिढ्यात वाटणी ह्यो सबद बी या वाड्यात कवा निघाला नाही.
आईला पुन्हा आपलं तेच.
अव आई काय म्हणते त्याचा जरा तरी विचार करा.
हे गपे, उगा चोंबडेपणा करू नकोस. आई, मला माझ्या मनासारखं जगायचंय. तुमच्या ताटाखालचं मांजर होऊन राहायचं नाही मला.
ऐकलंस? त्याचं कान कोणीतरी फुकलं असणार.
ए, माझं कान फुकायला मी काय कोणी पोर नाही. मला सरळपणानं वाटणी मिळणार नसेल तर कोर्टात जावं लागल.
जा बाबा जा, तुला शिकवलं त्याचं चांगलं पांग फेडलं. घरादाराप्रमाणे माझं बी तुकडा करा म्हणजे सुटन मी यातनं.
तुम्ही वाटणी करणार का नाही सांगा. मला आत्ताच्या आत्ता निकाल पाहिजे.
एवढाच भोग राहिला होता भोगायचा.
निवर्ती, तुला राग येईल पण स्पष्टच सांगतो, तुझं दारू पिणं, बायका नाचवणं हे तुला मनासारखं करता येत नाही, म्हणून म्हणून तू वाटणी मागायला निघालायस.
दादा, थोरला भाऊ आहेस म्हणून आतापर्यंत तुझं सगळं ऐकून घेतलंय मी. तुझ्या जागी जर दुसरा कोणी असता ना, ए तुला रडायला काय झालं? काय नवरा मी आला काय तुझा? चला आतमध्ये. पिरपिर पिरपिर.
नाही यशवंत, आता नाही सोसवत मला.
आई, आई तू रडू नकोस, गप राही.
दादा, बऱ्या बोलानं मला वाटणी मिळणार नसेल तर पुढं काय करायचं ते मला बी समजतंय.
उगाच कोरट कचरा करून अब्रू जाण्यापरीस होऊ दे त्याच्या मनासारखं, करून टाक वाटण्या.
माझं बिया भाकरीवाणीच आहे, नुसतं जळायचं दुसऱ्यासाठी. आणि नशिबी असला नवरा 2 दिवसात येतो म्हणून गेला, आज 8 दिवस झालं. कुठं लपड केलं असेल कुणास ठावं.
द्रुपदा, ये द्रुपदा, त्यांचं नाव घेतलं तरी आपटतंय. द्रुपदा,
आलं वाटतं 4 गाव चौकीर डपून.
हे द्रुपदा बोंबललं तरी बघणार नाही. ए, मी कोणाला विचारतोय? फुकणीला? आता तर नवरा एवढा दमून भागून घरी आला तर
काय धाड भरली त्याला दमाला, कसलं काम करतोय का धंदा?
माझ्याकडे बघ तरी.
तुमच्याकडे बघून काय पोट भरणार आहे माझं?
हे बघ काय आणलंय तुझ्यासाठी. अरे यायला आता तरी बघशील,
माझ्यासाठी आणलं का?
नाही तर काय म्हशीसाठी? एवढ्यानं काय होतंय? हे बघ अग बया, आणि हे बघ.
बया, अरे माझे देवा, कारभारी आता काय म्हणू तुम्हाला? मला मला एकदम तुमचा मुक्काच घ्यावा असं वाटतं या.
मग घेऊन टाक पटकन, कोण बघत नाही तसं.
पर काय हो कारभारी, इतक्या समध्या वस्तू तुम्ही कुठून आणि कशा आणल्या सा?
काय हा,
त्या पिशवीत काय आहे?
कुठं काय हे काय होतं तेवढं समजा देऊन टाकलं ना.
या नव त्या
मग हा, या पिशवीत होय? या पिशवीत नाम्याच्या पटक्याचा रंगवायला दिलेला सासरा आहे.
काय
म्हणजे नाम्याच्या सासऱ्यानं रंगवायला दिलेला पटका आहे. पण ही मात्र लोकशाहीने आपल्याला दिलेली प्रेमाची भेट आहे बरं काय.
असं वय?
हा
मला माहितच नव्हतं तुमची लोकशाही इतकी चांगली आहे म्हणून.
तर
पर कशा पाय भेट दिली?
काय म्युन्सिपाल्टीच्या निवडणुकीचा धडाका चालला ना तालुक्याच्या गावाला,
बर मग
तिथं मी निवडणुकीचं काम केलं.
हम्म
म्हणजे लोकशाही, म्हणजे लोकांचं, म्हणजे भारत मातेचं, म्हणजे सरकारचं.
हम्म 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 हम्म.
अशाच धमाल मनोरंजनासाठी NH मराठीला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.